आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय आमदार साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अमृत उद्योग समूहाचे संस्थापक, आपल्या सह्याद्रीच्या संस्थेचे संस्थापक, थोर स्वातंत्र्य सेनानी आदरणीय दादांना अभिवादन करून, प्रतिमा पूजन करून आजच्या या 23 स्टॉल आहेत आणि या 23 स्टॉलमधून विद्यार्थ्यांना सोमवारी पारखे सर, आपण एक कृपया व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं. सुस्वागतम, सुस्वागतम.
तुम्हाला तिथे जाऊन शिकता येणार आहे. आपण तिथे प्रश्न विचारू शकाल, साहित्य हाताळू शकाल.
उपस्थित आहेत. आदरणीय दादांना पुष्पांजली अभिवादन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
सोमवारी बरोबर 2 वाजता सगळ्या शाळातली जवळजवळ 7000 मुलं 3 गाणी म्हणणार आहेत आणि तो कार्यक्रम सुद्धा याच स्टेडियमवरती होईल. त्या सगळ्यांसाठी, त्या कार्यक्रमासाठी तुम्हाला तिथे जाऊन शिकता येणार आहे. आपण तिथे प्रश्न विचारू शकाल, साहित्य हाताळू शकाल.
अमृत उद्योग समूहाचे संस्थापक, आपल्या सह्याद्रीच्या संस्थेचे संस्थापक, थोर स्वातंत्र्य सेनानी आदरणीय दादांना अभिवादन करून, प्रतिमा पूजन करून आजच्या या.